AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील विविध प्रशासकीय कार्यालयामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभाराच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुरबाड तहसील कार्यालयावर भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव यांच्या नियोजनाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या माध्यमातून प्रशासकीय सर्वच विभागांमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यात आला. मोर्चात सहभागी झालेले जनसामान्य म्हणत होते की तालुक्यातील प्रशासकीय विभागामध्ये होत असलेल्या अनागोंदी कारभाराविरोधात असा मोर्चा पहिल्यांदाच काढण्यात आला आहे. तहसीलदार अभिजित देशमुख यांनी मोर्चाला संबोधित करताना सांगितले की संबंधित सर्व विभागाच्या बैठका लवकरच लावण्यात येतील आणि जनतेच्या प्रश्नांशी आम्ही बांधील आहोत. मी स्वतःही एकही शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला जनतेच्या समस्या समजतात, त्यामुळे आजच्या मोर्चातील मागण्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. मोर्चात जिल्हा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, उपनेत्या ज्योतिताई ठाकरे आणि अल्ताफ शेख उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केले. तथापि मुरबाड तालुका प्रमुख संतोष विशे, उपजिल्हा प्रमुख आप्पा घोडे आणि इतर काही पदाधिकारी गैरहजर होते. यावर प्रतिक्रिया देताना रुपेश म्हात्रे यांनी सांगितले की गैरहजर असलेल्या पदाधिकाऱ्यांवर लवकरच कारवाई करण्यात येईल. या मोर्चासाठी संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाऊ यशवंतराव, भरत गायकर, मिलिंद घरत, लक्ष्मण बोस्टे, उर्मिला लाटे, नरेश देसले, बबलू बहाडकर आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला जनतेच्या समस्या सोडवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभाराविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
काही पदाधिकारी असतील, तालुका प्रमुख असतील किंवा सहसंपर्क प्रमुख असतील, आप्पाजी घुडे या मोर्चात सामील किंवा दिसत नाहीत. आपल्या पक्षामध्ये दोन गट झाल्यासारखे वाटतात.
बघा, आजच्या मोर्चाच्या नियोजनामध्ये हजारोच्या संख्येने लोक आहेत आणि या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. तालुका प्रमुख किंवा आप्पा घुडे साहेबांचं आपण नाव घेतलं, कदाचित ते आजच्या मोर्चाला येऊ शकले नसतील, त्यांची वैयक्तिक अडचण असू शकते. बाकी दोन गट पडलेत की नाही ते त्या संदर्भात त्यांनाच विचारावं लागेल.
तुम्ही वरिष्ठ लेवलला काय कारवाई होऊ शकते का? कारण का दोन गट तर समक्ष दिसतातच आहेत.
100% जर अशा प्रकारचं गटातटाचं राजकारण कोणी करत असेल तर गट तट करणाऱ्यांवर त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल.
ओके, चला, thank you.
आज मंदिरामध्ये गेलेली माझी भगिनी सुरक्षित नाही, रस्त्यावर फिरणारी माझी भगिनी सुरक्षित नाही, शाळेमध्ये शिकणाऱ्या माझ्या चिमुकल्या मुली सुरक्षित नाहीत. असं असताना राज्य सरकार किंवा ह्या प्रशासनामध्ये हे अन्याय अत्याचार करणाऱ्यांना देखील संरक्षण देण्याचं काम करणारे लोक बसलेले आहेत. हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचं राज्य असतं तर त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी हे सर्व सहन केलं असतं का?
ज्यावेळी एका परस्त्रीवर, एका मुलीवर लांजाच्या पाटलाने अत्याचार केला होता, छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय छाटण्याचा आदेश दिला होता आणि हातपाय छाटले होते. आज तशाच प्रकारचं काम करण्याची गरज आहे. परंतु आज जे सरकार बसलंय त्या सरकारमध्ये त्यांच्याकडून अपेक्षा करणं तर सोडाच, त्यांच्याकडून ह्या सर्व गोष्टींचं आपल्या माता भगिनीचं संरक्षण होणार नाही अशा पद्धतीचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. अनेक विभाग आहेत, खरं तर सगळ्या विभागांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर भ्रष्टाचाराची मालिका या ठिकाणी सांगितली तर कमी पडेल. वन विभाग असेल, पंचायत समिती असेल, तुमचे आरोग्य विभाग असेल, या सगळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. काही हद्द ही आहे की आज छत्रपती शिवरायांचा पुतळा जो बनतो त्यामध्ये देखील भ्रष्टाचार केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील या भ्रष्टाचाराने सोडलेलं नाही. आज ही अवस्था आपली झालेली आहे. आणि खरं तर त्यासाठी आवाज उठवणाऱ्या लोकांनाचा देखील आवाज प्रशासन दाबण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आवाज हा शिवसेनेचा कोणी दाबू शकणार नाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जो आंदोलन आहे तो परवा 1 तारखेला मोठ्या स्वरूपात सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे घेणार आहेत. आझाद मैदान ते आपला गेटवे ऑफ इंडिया पर्यंत तो मोर्चा जाणार आहे. आपण सर्वजण त्यामध्ये सहभागी होणार आहोत. परंतु आज या ठिकाणी ह्या मोर्चामध्ये आपण उन्हात बसलेले आहात. या ठिकाणी ह्या मुरबाड तालुक्यामध्ये अधिकारी मस्तवाल झालेले आहेत, माजलेले आहेत. बऱ्याचदा ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये आमचे पदाधिकारी जात आहेत त्या ठिकाणी ते अधिकारी त्यांना भेटत नाहीत, त्यांना अरेरावीची भाषा करतात किंवा उद्धटपणे बोलण्याचा प्रयत्न करतात. संतोषजी, आपण त्यांची एकाची खुर्ची या ठिकाणी आणलेली आहे. मी तर तुम्हाला असं सांगतोय की ज्या ज्या विभागात अधिकारी तुमचं ऐकत नसतील, तुम्हाला मानत नसतील, तिथल्या तिथे त्यांच्या खुर्च्या मोडल्या पाहिजेत आणि ते काम ह्या शिवसैनिक निश्चित करेल. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि हे काम तुम्ही केलं पाहिजे. जनतेचे कामं करण्यासाठी त्यांना तिथे बसवलेले आहेत. प्रशासनाचे अधिकारी हे जनतेचे सेवक आहेत. जर कोणी मालक बनून काम करण्याचा प्रयत्न करेल तर त्याची जागा तिथल्या तिथे दाखवली पाहिजे. मग तो कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी असू देत, तुमचा आरोग्य विभागाचा अधिकारी असेल, आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक असतील, त्यांनाही तीच हे वापरली पाहिजे. पंचायत समिती असेल, तुमचे नगर परिषद असेल, ज्या ठिकाणी ताई.